नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजची सकाळ आहे गुरुवारची. आज आहे दर्श अमावस्या आणि शनेश्वर जयंती. तर बघा, अशी ही रम्यमय सकाळ आणि आपली पूजेची सुरुवात इथे चालू आहे. खूप छान अशी सकाळ आहे. आज सकाळपासूनच खूप गरम होत आहे, माहीत नाही पाऊस येतो की काय. आणि इथे माझी सुरुवात झालेली आहे हळदीच्या लेपनाची. उंबरठ्याला मी इथे हळदीचं लेपन करून घेते आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतं ह्या सगळ्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्यातून मिळणारं छोटंसं समाधान, तो आनंद आणि ती रम्यमय सकाळ खूप छान वाटतात. ह्या गोष्टी सगळ्यांनी केल्या पाहिजे. खूप सुंदर वाटतं ज्या दिवशी हळदीचं लेपन वगैरे करत असतो आपण. मी तर मंगळवार, शुक्रवार, गुरुवार आणि अमावस्या पौर्णिमा मधले अधले दिवस हे करतच असते. आणि रोजही केलं तरी काही त्याच्यामध्ये छान वाटतंच. पण कसं असतं, रोजच सगळ्यांना वेळ मिळेल ह्या गोष्टी करण्यासाठी असं नाही, तर काही मोजक्या दिवशी तरी आपण हे केलं पाहिजे. ही विशेष सेवा आहे की ज्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि बाहेरच्या व्यक्तीला सुद्धा बघूनच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं की दरवाजामध्ये दिवा चालू आहे, उदबत्ती लावलेली आहे. त्या सुगंधाने जे काही चैतन्य निर्माण होतं ना वातावरणामध्ये, त्यासारखा दुसरा आनंद नाही. सकाळची आपली वेळ असते ती कामाची, गडबडीची, सगळं माहिती आहे. पण तरीही ह्या छोट्या छोट्या सेवा केल्या ना तर घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं आणि काहीही टेन्शन असू द्या किंवा काहीही मनामध्ये काळजी आपल्या निर्माण झालेली असेल तर ह्या सगळ्या सेवा केल्याने पूर्ण दिवसभराचं एक रिलीफ मिळतं. ठीक आहे, बघून घेऊया उद्याच्या दिवशी काय होईल ते, असं एक आपल्या मनामध्ये निर्माण झालेलं असतं आणि खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करता करता. आता सध्या तर मुलांना शाळेला सुट्टी आहे म्हटल्यावर हे सगळे कामं जे आहेत आपले ते थोडे थोडे सावकाश असं चालू असतात. पण एकदा का शाळा सुरू झाली की ती सकाळची सगळी धावपळ आणि मुलांचे टिफिन बनवणे, त्यात छोटे मुलं असले अगदी की त्यांचं ते रडारड किंवा ते सकाळी न उठणं, ह्या गोष्टी सगळ्या असतातच. तसं आरूलासुद्धा शाळेत जायला खूप आवडतं, पण सकाळी उठायला मात्र खूप कंटाळा येतो आणि चालू असतात ह्या सगळ्या गोष्टी. एकदा शाळा सुरू झाली की शाळा जोपर्यंत सुट्ट्या आहेत तोपर्यंत हे आपले छोटे छोटे असे सावकाश गोष्टी होत असतात. आता इथे मी उंबरठ्याचं पूजनही करून घेते आहे. दिवा लावला आहे, अगदी छान आणि प्रसन्न वाटतं, खूप सुंदर वाटतं. तशी हवा खूप आहे आणि हवेमुळे जसं मी म्हटलं की दिवा राहतच नाही, हवा खूप आहे इथे. काही वेळेस मी काच वगैरे ठेवत असते, छोटी जी काच येते दिव्याची ती मी ठेवत असते, पण वाटत नाहीये की आज एवढं पण हवा दिव्याला लागेल, कारण दुसऱ्या दिशेने हवा येते आहे की दिवा विझणार नाही. पण आहे, चालू आहे दिवा आत्ता तरी आणि खूप छान वाटतं आहे. सगळे उंबरठ्याची पूजा वगैरे मी करून घेतली.
मुलं दिवसभर ये जा करतात दरवाजातून, कोणी ना कोणी येत असतं आणि रांगोळीवर पाय पडू नाही यासाठी मी अगदी छोटीशीच रांगोळी काढत असते. आणि त्यातल्या त्यात आपले हे छापे जे असतात डिझाईनचे, तर ते मला बेटर वाटतात, कारण पटकन होतात. छोट्या जागेमध्ये अशी काय रांगोळी काढायची असाही प्रश्न पडतो. काही वेळेस मी काढत असते छोटीशी रांगोळी, पण छोट्या जागेमध्ये ऑप्शन नसतोच बऱ्याच वेळेस फ्लॅट सिस्टीममध्ये. आणि लाईटही सकाळपासून ये जा करतायत. तर पावसाचं पण वातावरण आहे, तसं तर गरमी खूप होते, पण पावसाचं वातावरण आहे. आणि इथे अगदीच थोडंसं ऊन येतं, काही वेळेस येतं, काही वेळेस अगदी येतच नाही. पण उतरतं जे चारचं ऊन असतं ते ह्या साईडला जास्त छान येतं. पण आता हे सकाळचं अगदीच थोडंसं ऊन येतं. आणि इथे आरू पण आली आहे, तिला माहिती नव्हतं आधी की व्हिडिओ शूट होतो आहे आणि तिने व्हिडिओ होतो हे पाहिलं, हाय केलं आणि इथून निघून गेली. मी इथे तुळशीजवळ रांगोळी काढून घेते आहे. उभ्या उभ्याच घाईघाई, सकाळची वेळ तर घाईघाई उभ्या उभ्याच रांगोळी काढली. तुळशीची पूजा करताना मी आधी तुळशीला पाणी वगैरे वाहिलं आणि रांगोळी काढून घेतली. आणि तसंच आज आहे गुरुवार, तर गुरुवारी आपण तुळशीला कच्चं दूध आणि पाणी असं वाहत असतो आणि ते पण वाहिलं मी इथे. हळदी कुंकू वाहून तुळशीची पूजा करून घेते आहे. तर तुळशीला कच्चं दूध आणि पाणी का व्हावं यावर सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ लवकरच येईल. आज दर्शा अमावस्या आणि शनी जयंतीसुद्धा आहे. तर इथे मी घरामध्ये शनी स्तोत्र वगैरे सुद्धा लावलेलं आहे, ते पण चालू आहे घरामध्ये. आणि मोबाईलवर ते दुसऱ्या मोबाईलवर ते लावून आपले रोजचे कामं किंवा ह्या गोष्टीसुद्धा चालू आहे. आज गुरुवार असल्यामुळे मी इथे नाश्त्यासाठी बनवले भगरीचे डोसे. तर भगरीचे डोसे आणि खोबऱ्याची चटणी. तर अशा प्रकारे मी भगरीचा डोसा केलेला आहे आणि पटकन म्हटलं नाश्ता करून घेऊ, म्हणजे एकदाच नाश्ता पण केला तर दिवसभर आपले कामं चालू असतात. काही वेगळं परत फराळाचं दुपारी करण्याची पण गरज पडत नाही. आणि तितक्यातच इतकं पावसाचं भरून आलं दुपारी, खूपच छान वातावरण होतं सकाळपासून आणि त्यात पाऊस आला, चांगलाच आला पाऊस. पहिले असं वाटलं नव्हतं. आरवी अगदी मला रिक्वेस्ट करून करून खाली गेली आणि पावसामध्ये छान चिंब भिजली, छान एन्जॉय केला. विजा खूपच चमकत होत्या आणि विजांच्या आवाजाने घाबरत होती, तरीसुद्धा ती खाली गेली, छान असं एन्जॉय केलं, भिजली. आणि तसं तर पाऊस काही खूप जोरात येईल किंवा खूप वेळ येईल असं काही वाटत नव्हतं.
पण आभाळ भरून आलेलं होतंच दुपारपासून आणि पडलाच तो शेवटी आणि पडणं गरजेचंच होतं, कारण खूपच गरमी सध्या वाढत होती आणि छान वाटलं जरा वातावरणामध्ये काहीतरी चेंज झालं आणि थोडासा थंडावा पण निर्माण झाला. तर लहानपण कसं असतं बघा, की अगदीच एवढ्या पावसामध्ये सुद्धा छान सगळ्यांना भिजावंसं वाटतंय आणि सगळे लहानपणीचे दिवस आठवायला लागले. जेव्हा असं पहिला दुसरा पाऊस येतो तेव्हा खूप छान वाटतं आणि असं वाटतं की काय लहान मुलांना असतं आपण रागवत असतो की भिजू नका, भिजू नका, पण त्यांना खूप छान वाटतं आणि पावसामध्ये ते भिजले खूप छान. सगळेजण घसरगुंडी खेळत होतं, कोणी झोका खेळत होतं, खूप छान वाटत होतं त्यांना. त्या पावसामध्ये सुद्धा मजा करावीशी वाटत होती. तर असं आरवी भिजून वरती आली आणि वातावरणही छान होतं. कुठेतरी राऊंड मारायला जाऊ म्हटलं तर माझ्या डोक्यात आलं की आपण डीमार्टमधून ज्या 2-4 वस्तू घेऊन यायच्या आहेत त्या तरी घेऊन येऊ. तर असं आम्ही संध्याकाळी थोडा वेळ गेलो डीमार्टला आणि डीमार्टमध्ये गेल्या गेल्या एक पहिलं जे असतं ते मुलांचं स्नॅक्स, तर आरुणी पहिले घेतलं पॉपकॉर्न आणि छोटी मोठी shopping च मी डीमार्टमध्ये करत असते. किराणा सामान वगैरे असं काही फारसं मी डीमार्टमधून भरत नाही, फक्त छोटंसं काहीतरी ग्रोसरी वगैरे असं मी तिथून घेत असते किंवा बिस्किट्स वगैरे असं छोटे छोटे स्नॅक्स, मॅगी वगैरे ह्याच गोष्टी मी फक्त डीमार्टमधून घेते. किराणा मी यासाठी घेत नाही की नेहमी आम्ही जिथून घेतो होलसेल मार्केटमधून तर तिथली सवय झालेली आहे आणि दुसरं म्हणजे आपल्याला जितकं लागतं तिथे आपण ते तिथून घेऊ शकतो. डीमार्टमध्ये पण तसा ऑप्शन आहे की आपण लूज याच्यातनं प्रोडक्टमधनं किंवा लूज मटेरियलमधनं आपण ते घेऊ शकतो, पण ते भरा आणि परत नंतर ते वजन होतंय नाही होते पुन्हा सगळं ते कॅल्क्युलेट करा, यामध्ये खूपसा वेळ जातो आणि तेवढं तर आरवी डीमार्टमध्ये तेवढं थांबायला पण ती तयार नसते. तर इथे मी छोट्या छोट्या गोष्टी घेण्यासाठीच फक्त जात असते आणि जी गोष्ट आपल्याला हाफ के जीमध्ये पाहिजे असते तर तिथे ते 1.5 किलोचं पॅकेट असतं, मग ते पॅकिंगमध्ये ते तेवढे आपल्याला घ्यावं लागतं. सो दुसरं आपलं बजेट चुकून जातं, तर त्याच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि इथे आरूचं चालू होतं की मला ज्यूस घेऊन द्या, ज्यूस घेऊन द्या. ज्यूस तर काही घेतला नाही, बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी ती घेतच असते. तिथे गेली म्हणजे असं छान छान काही ना काही खाऊ तिला दिसतो आणि ती घेतेच. आत्ताही तिने तेच केलंय का पुन्हा एकदा काहीतरी खाऊ घेतलाच आहे. आणि हे जे रस्कचं पॅकेट तुम्हाला दिसतंय हे खूप छान क्वालिटी मिळालं, buy one get one free होतं आणि खूप छान मिळालं ते, खूप कमी प्राईजमध्ये खूप छान क्वालिटी. आणि आमची shopping झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.